अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगाव येथील ऊसाच्या शेतात वीस बावीस वर्षे वयाच्या अज्ञात तरुणाचा मृतदेह सापडल्याची घटना नऊ ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. संशयास्पद मृत्यू म्हणून नोंद झालेल्या या प्रकरणाचा उलगडा करत पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान मृताची ओळख आकाश लक्ष्मण किडमिचे, वय वीस, राहणार रामनगर शेवगाव अशी पटली. स्थानिक गुन्हे शाखेच्या समांतर तपासातून विजय चंदर किडमिचे, वय वीस आणि अरुण लाला उपदे, वय एकोणावीस, दोघे राहणार रामनगर शेवगाव यांना अटक करण्यात आली. शिकारीसाठी गेलेल्या तिघांमध्ये वाद झाल्याने लोखंडी गजाने डोक्यावर प्रहार करून आकाशचा खून केल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. दोन्ही आरोपींना नऊ ऑगस्ट रोजी शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे आणि विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल हृदय घोडके, किशोर शिरसाट, सागर ससाणे, प्रमोद जाधव आणि उमाकांत गावडे यांनी केली.